नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे आपली किंमत वाढवायची असेल तर त्यासाठी कोणते नियम आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येकाला असे वाटत असते की आपला समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडावा, लोकांनी आपल्याकडे आकर्षित व्हावे, लोकांना आपले महत्त्व कळावे, तसेच समाजामध्ये आपला आदर सन्मान राखला जावा. त्यासाठी काही महत्त्वाचे नियम आहे आणि हे नियम जर आपण पाळले तर नक्कीच आपण दुसऱ्यांच्या नजरेत आपली स्वतःची किंमत वाढवू शकतो. त्यासाठी कोणते नियम आहे ते आपण आता बघूया. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे आपण कुठेही गेलात तरी इकडे तिकडे पाहणे किंवा खाली पाहणे या गोष्टी टाळून समोरच्याच्या नजरेला नजर भिडवता आली पाहिजे किंवा बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलता आले पाहिजे. तुम्ही जेव्हा रस्त्याने चालता तेव्हा नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालले पाहिजे, म्हणजे आपल्यामधील आत्मविश्वास हा इतरांना जाणवतो, त्यामुळे आपली किंमत वाढत असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलताना संयम ठेवला पाहिजे. आपल्या भावना ह्या आपल्या नियंत्रणात असल्या पाहिजे, म्हणजे लोक आपल्याला एखाद्या गोष्टीवरून हसणार नाहीत, तर त्यांच्या मनामध्ये एक आदरयुक्त भीती निर्माण होईल. स्वतःला नेहमी कुठल्या ना कुठल्या कामात गुंतवून घ्यावे, म्हणजे कामामध्ये बिझी राहावे, कारण काम करणाऱ्या व्यक्तींबद्दल आदर असतो, तर काम न करणाऱ्या रिकामटेकड्या लोकांची समाजाकडून हेटाळणी होत असते. त्यानंतर हिंमत ही महत्त्वाची असते, कारण कोणतेही काम करताना हिमतीने केले पाहिजे. जे काम लोक करू शकत नाहीत असे काम करावे. ऑटोमॅटिक लोकांमध्ये तुमच्याबद्दल चांगल्या भावना निर्माण होतात. कोणतेही काम हाती घेतले असेल तर ते न घाबरता करावे. आपल्याला जे काम करावेसे वाटते किंवा आवडते असे काम केल्यास भीती राहत नाहीत आणि त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त असते. एखादी गोष्ट तुम्हाला समजत नसेल तर ती दुसऱ्याला विचारावी. एखादी गोष्ट समजून घ्यायची असेल तर त्यात कमीपणा मानू नयेत किंवा लाज बाळगू नये. उलट न समजणारी गोष्ट समोरच्याला मोठेपणा देऊन समजून घेतल्यास आपले महत्त्व वाढत असते. जर एखादी गोष्ट तुम्हाला चांगली जमत असेल किंवा आपण करू शकतो असा विश्वास असेल तर निर्धार करून ती पूर्ण करावी. सर्वांनाच सर्व गोष्टी जमतात असे नसते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा चेहरा नेहमी हा हसरा ठेवा. चेहऱ्यावरील आनंद हा कधी कमी होऊ देऊ नये. दुःखी आणि निराश चेहरा पाहायला कुणालाही आवडत नाही. अशा चेहऱ्याच्या लोकांकडे सर्वजण हे दुर्लक्ष करतात. आपल्या आवाजामध्ये गोडवा, माधुर्य पाहिजे. नम्र स्वभाव हा सर्वांनाच आवडत असतो. विनाकारण बडबड करू नये. गरज असेल आणि आवश्यक तेवढेच आपण बोलले पाहिजे, तरच आपली किंमत वाढत असते आणि समाजामध्ये आदर सन्मानसुद्धा मिळतो आणि इज्जत वाढते.
स्वतःला कधीही कमी लेखू नका. आपण वेगळे आणि एकमेव आहोत असे समजल्याने वेगळेपण ठळकपणे दिसून येते. कोणतेही काम करताना किंवा रिकामा वेळ आहे म्हणून टाइमपास करू नये, कारण अशा लोकांना समाजामध्ये महत्त्व नसते. आपल्याबद्दल चुकीचा समज पसरेल आणि लोक लक्ष देणे बंद करतील. वेळेला फार महत्त्व आहे हे नेहमी लक्षात ठेवावे. त्यामुळे फालतू आणि रिकामटेकड्या लोकांसाठी आपला वेळ वाया घालवू नये, त्यामुळे किंमत कमी होते. जे लोक तुमचा रिस्पेक्ट करतात, वेळेवर तुमच्यासाठी धावून येतात, अशा लोकांसाठी मात्र वेळ दिला पाहिजे, नाहीतर तुम्हाला काही काम नाही असा चुकीचा समज निर्माण होऊ शकतो. अजून एक फार महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे उठसूट आपले प्रॉब्लेम, अडचणी ह्या इतरांना सांगत बसू नये, कारण लोकांना तुमचे प्रॉब्लेम समजून घेण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. तसेच आपल्या सर्व गोष्टी या इतरांशी शेअर करू नये, कारण कधीकधी एखाद्या गोष्टीचा विपर्यास केला जाण्याची शक्यता असते. दुसऱ्यांचे काम चांगले असेल तर त्याची तोंड भरून स्तुती करावी, प्रशंसा करावी, त्यामुळे ते लोक तुम्हाला महत्त्व द्यायला लागतील. आपण कोणालाही शब्द देताना विचार करून दिला पाहिजे आणि दिलेल्या शब्दावर ठाम राहिले पाहिजे. त्यामुळे समाजामध्ये आपली चांगली प्रतिमा तयार होते. आपल्या कार्यात नेहमी अग्रेसर राहिले पाहिजे, कामामध्ये एक्सपर्ट बनले पाहिजे, त्यामुळे आपली किंमत वाढते. आपले आकर्षक व्यक्तिमत्व, संयमी स्वभाव आणि इतरांबद्दल बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो चांगला असेल तर आपोआप आपली किंमत वाढण्यास मदत होते. तर मंडळी, प्रत्येकाला आपली किंमत वाढावी, मान सन्मान मिळावा असे वाटत असते आणि या सर्व गोष्टी समजून घेऊन काही नियम पाळले तर तुम्ही एक नामवंत व्यक्ती बनू शकतात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.